राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी अकोल्याच्या ग्रामदैवत श्री राजराजेश्वर मंदिरात Mahaarati करत दर्शन घेतले. कलश रथयात्रेनिमित्त झालेल्या या आगमनावेळी अनेक आमदार व मान्यवरांची उपस्थिती होती. अकोल्याच्या आध्यात्मिक व ऐतिहासिक वारशाचा भाग असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात आज भक्तिभावाची मंगलमय छटा पाहायला मिळाली. राज्याचे उद्योग, आदिवासी विकास, मृद व जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी या पवित्र ठिकाणी दर्शन घेऊन Mahaarati केली. कलश रथयात्रेच्या निमित्ताने राज्यमंत्री नाईक यांचे अकोला जिल्ह्यात आगमन झाले. त्यांनी सर्वप्रथम पातूर येथे भेट देत शहाबाबू दर्गा व सिदाजी महाराज मंदिर येथून पवित्र माती पालखीच्या माध्यमातून घेऊन रथयात्रेस प्रारंभ केला. त्यानंतर अकोल्यात आगमन करताच त्यांनी ग्रामदैवत श्री राजराजेश्वराचे दर्शन घेतले. मंदिरातील शांत आणि भक्तिपूर्ण वातावरणात त्यांच्या हस्ते Mahaarati पार पडली. या महाआरतीत मंत्रघोष, टाळ मृदुंगाच्या गजरात परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी आमदार संजय खोडके, आमदार अमोल मिटकरी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रथयात्रेच्या निमित्ताने शहरात भक्ती, संस्कृती आणि एकात्मतेचा उत्सव भरून राहिला होता. राज्यमंत्री नाईक यांच्या उपस्थितीमुळे भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि रथयात्रेची प्रतिष्ठा अधिक वाढली.